मित्रांनो, शुभ दुपार. Thank you. चला बघा, खुरपण झाली टकाटक, कसे भारी दिसतंय वातावरण मित्रांनो, खूपच छान मित्रांनो. आज आपल्या इथं खाली उडीद कसं दिसतंय, वर तूर येत मित्रांनो. खाली आमचा उडीद तुम्हाला दाखवतो, दिसते ते दाखव नाही. चला मित्रांनो, आपण उडदाकडे वळूया. हुलगा आणि उडीद केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, हे उडीद आहे आणि हुलगा आहे मित्रांनो. ऊस पेरलेला आहे. तर आमचा उडीद आज भारी आला आहे मित्रांनो. सगळ्यांना सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूपच सबस्क्रायबर वाढलं. तर मित्रांनो, कसं झालं आहे आपला उडीद तुम्हाला दाखवतो. हे गावतानी गच भरलं मित्रांनो. तर कसं आहे मित्रांनो, आम्हाला लय मोठं जमीन ती उरकत नाही, त्यामुळे आमच्या शेतात असं हे झालेलं आहे. इकडं वातावरण हिरवंगार मस्त, खूपच भारी आहे मित्रांनो. आमच्या शियाळ्या आता इथं बांधलेल्या आहेत. शियाळ्या दाखवताना इथं शियाळ्या बांधलेल्या आहेत मित्रांनो. तर आपल्या इथं खूप छान वारं सुटलंय. आमच्या इथं आज पाऊस नाही. कसा आला एक नळीने उडीद मित्रांनो, खूपच छान आलाय, पण गवत खूप झालेलं आहे मध्ये. हे पुन्हा गवत झाले, नाही तर गवत जळून गेलं असतं. सध्या हे झालेलं आहे मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवर खूपच असं लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you. चला, आपला उडीद दाखवला आता आम्ही निवांत झालो. तर मित्रांनो, आपल्या कसं भारी दिसतं का नाही वातावरण. म्हणलं जेवण केलंय मगास, दुपारचं झालं आणि टकाटक. आणि म्हणलं एखादा दुपारचा ब्लॉग बनवला. आता कंटिन्यू दुपारचं दोन टाईम व्हिडिओ बनवणार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.